तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. आज राज्याचा अर्थसंकल्प तूट कमी करण्याचे आव्हान, नवीन सरकारचा पहिला आणि अजित पवारांचा 11वा अर्थसंकल्प. औरंगजेबाची कबर हटवण्याचा निर्णय घाईघाईने नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. काँग्रेसच्या काळात संरक्षण मिळाल्याचा आरोप. गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईची सतीश भोसलेला धमकी, फेसबुक पोस्ट व्हायरल. हरणाच्या शिकाऱ्याला माफी नाही. धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून 3 माणसे कार्यरत होती, अंजली दमानिया यांचा मोठा आरोप. अलमट्टी धरणाची उंची वाढवता येणार नाही, परवानगीच नाही. केंद्रीय जल आयोगाने कर्नाटकला बजावले, केंद्राच्या मंजुरीशिवाय उंची वाढवणार नाही, विश्राम कदम यांची स्पष्टोक्ती. पुढच्या वर्षाचे शैक्षणिक कामकाज 234 दिवसांचे, एप्रिलपासून नवीन वर्ष सुरू होणार, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची माहिती. लाडक्या बहिणींना वाढीव रक्कम देण्याचे विचाराधीन, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. शिंदेंचे औक्षण करून बहिणींनी दृष्ट काढली. शक्तीपीठ महामार्गाविरोधात एल्गार, 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मोर्चा थेट विधान भवनावर धडकणार. रोजगार निर्माण करणाऱ्या पतंजलीच्या प्रकल्पाला सरकारचे संपूर्ण सहकार्य, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. नागपुरात मेगा फूड अँड हर्बल पार्कचा शुभारंभ. पाण्याच्या टाकीत 5 जणांचा मृत्यू, नागपाडा येथील घटना, टाकी साफ करताना गुदमरले. अजितदादा आम्हाला न्याय द्या, तुमच्या एका आमदारामुळे राज्य नासत चाललंय, अश्रूंच्या धारांसह वैभवीची आर्तहाक. अजितदादा माझे वडील गेलेत, आम्ही न्याय मागतोय, आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या, या प्रकरणाची सखोल चौकशी करा. तुमच्या पक्षातील एका आमदारामुळे आज राज्य नासत चाललंय. POP बंदीमुळे महाराष्ट्रातील जवळपास 80% मूर्तिशाळांमध्ये काम ठप्प, 3 महिन्यात लाखो मूर्ती घडवण्याचे कारागिरांपुढे आव्हान. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना सहआरोपी करा, बारामतीतील विराट मोर्चाद्वारे मागणी. कडक उन्हाळ्यात शालेय विद्यार्थ्यांच्या परीक्षा नकोच, राज्यातील शिक्षक संघटना आक्रमक. राज्यात उष्णतेचा कहर, सोलापूर अकोला हॉटस्पॉट, सरासरी पारा 37 ते 38 अंशावर. सांगली, पुणे, जळगाव व यवतमाळलाही तडाखा. थंड हवेचे महाबळेश्वर व माथेरान देखील तापले. कुंभमेळ्यातील प्रदूषित पाणी मी पिणार नाही, मनसेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात मनसे प्रमुख राज ठाकरे यांची नदी प्रदूषणावर टीका. दुसऱ्या महायुद्धानंतर प्रथमच आता गॅस पाईपलाईनने हल्ला. रशियन सैनिक पाईपलाईनमध्ये 15 किलोमीटर चालत गेले आणि युक्रेनवर हल्ला केला. कुर्स्कमध्ये युक्रेनच्या सैनिकांना पाठीमागून घेरण्याचा डाव. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.